नमस्कार, मी Archana Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत विविध समुदाय आधारित संस्थांची निर्मिती करण्यात आलेली आहे. आता या संस्था कुठल्या, तर गट, ग्रामसंघ, प्रभाग संघ, मूलभूत संस्थांच्या सोबतच काही व्यावसायिक संस्थांची निर्मिती देखील करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये उत्पादक गट आहे, फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन म्हणजेच FPO आहे, OSF आहे, वन स्टॉप फॅसिलिटी सेंटर. तर या अशा संस्थांना अभियानामधून पण काही निधी देण्यात आलेला आहे. अभियानाच्या व्यतिरिक्त बाह्य वित्तीय संस्थांकडूनही यांना काही निधी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शासनाच्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून पण या संस्थांना अर्थसहाय्य करण्यात आलेलं आहे. तर आता या ज्या काही संस्था कार्यरत आहेत तर याच्यामध्ये आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणावर होत आहेत. या सर्व संस्थांना जो निधी देण्यात आलेला आहे तर या निधीचा वापर शासनाचे जे काही निकष आहेत, मार्गदर्शक सूचना आहेत किंवा अभियानाच्या ज्या सूचना आहेत तर त्याप्रमाणे होणं बंधनकारक आहे. तर हा जो काही निधीचा विनियोग आहे तर तो योग्य कारणासाठी होतोय की नाही तर हे तपासणं किंवा याचं संनियंत्रण करणं हे सुद्धा आवश्यक आहे. संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी या संस्था ठरवून दिलेले जे काही नियम आहेत, निकष आहेत, आर्थिक व्यवहार आहेत तर याचं अनुपालन करतात का नाही तर हे वेळोवेळी तपासणं आवश्यक आहे. आणि या सर्व गोष्टींचं संनियंत्रण करण्यासाठी संस्थेचे आर्थिक व्यवहार योग्य पद्धतीनं सुरू आहेत की नाहीत हे तपासण्यासाठी काही पद्धतींचा वापर केला जातो. तर त्याच्यापैकीच एक पद्धत म्हणजे लेखापरीक्षण. लेखापरीक्षण म्हणजेच ऑडिट. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऑडिट संदर्भातली माहिती घेणार आहोत. बऱ्याचशा ताईंनी मला कमेंटमध्ये पण सांगितलं होतं की ऑडिट संदर्भातले व्हिडिओ बनवा. तर ऑडिटची संकल्पना काय आहे, त्याची गरज काय आहे, ते कोणी करायचं आहे, का करायचं आहे, त्याचा फायदा काय आहे, ते किती कालावधीचं करायचं आहे, त्याच्यासाठी पात्र व्यक्ती कोण आहे, असे खूप सारे प्रश्न आहेत की ज्याची उत्तरं पहिल्यांदा मिळणं आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑडिट संदर्भातले जे काही प्रश्न आहेत आपल्या ताईंच्या मनामध्ये की ऑडिट कोणी करायचं, कसं करायचं, कुठल्या संस्थांचं करायचं, किती कालावधीचं करायचं, त्याच्यामध्ये काही कागदपत्र तपासायचे का, तर ते कुठले कागदपत्र तपासायचे, त्याची पद्धत काय असेल, तर या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तर समुदाय आधारित संस्था ज्या आपल्या गट, ग्रामसंघ आणि प्रभाग संघ आहे तर या संस्थांच्या ऑडिट किंवा ज्या आपल्या व्यावसायिक संस्था आहेत त्या संस्थांचे ऑडिट करण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ निश्चितच मार्गदर्शक ठरेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण लेखापरीक्षण म्हणजे काय किंवा ऑडिट म्हणजे काय तर हे पहिला जाणून घेऊ. तर लेखापरीक्षण याचा अर्थ काय, तर एखाद्या स्वतंत्र व्यक्तीकडून म्हणजे लेखापरीक्षणास पात्र असणाऱ्या एखाद्या स्वतंत्र व्यक्तीकडून जमा खर्चाची पुस्तके व त्या संदर्भातील कागदोपत्री पुराव्यांच्या आधारे परीक्षण करणे आणि त्याच्या आधारावरती हिशोब पुस्तकामध्ये ज्या काही नोंदी केलेल्या आहेत तर त्याची अचूकता तपासणे. याच्यामुळं काय होतंय तर त्या संस्थेचा ताळेबंद तयार होतो आणि याच्यावरून त्या संस्थेची आर्थिक स्थिती काय आहे, कशी आहे हे स्पष्ट होते. आता लेखापरीक्षणाची गरज काय आहे किंवा याचं महत्त्व काय आहे, तर लेखापरीक्षणामुळे सदस्यांमध्ये विश्वासार्हता वाढते, व्यवहारामधली पारदर्शकता निर्माण होते. त्यानंतर आर्थिक परिस्थिती संस्थेची कशी आहे तर याच्या संदर्भातला आढावा घेता येतो. जो काही निधी संस्थेला मिळालेला आहे तर तो निधी योग्य कारणासाठी वापर केलेला आहे का नाही तर याच्या संदर्भात कळते. कळत न कळत जर काही रेकॉर्ड लिहिताना काही चुका किंवा अनियमितता झाल्या असतील तर त्या योग्य वेळेत दुरुस्त करणं हे शक्य होतं. याचबरोबर कर्जाचे जे काही व्यवहार असतील किंवा देण्याघेण्याचे जे काही संस्थेचे व्यवहार असतील तर त्याच्यामध्ये जी काही नियमितता आहे किंवा योग्य पद्धतीने ते झालेत का नाहीत तर हे कळण्यास मदत होते. त्याचबरोबर जर काही वैधानिक नियमांची पूर्तता करणे जर संस्थेला गरजेचे असेल तर ते पूर्ण केलेत किंवा नाहीत याच्या संदर्भातली सुद्धा आपल्याला माहिती मिळते. तर यासाठी जे काही या संस्थांना निधी प्राप्त झालेले आहेत तर त्याचा विनियोग संस्थेच्या भरभराटासाठी तर त्याचा विनियोग संस्थेच्या विकासासाठी होतो की नाही तर याचा आपल्याला या लेखापरीक्षणाच्या माध्यमातून आढावा घेता येतो, त्याच्यावरती संनियंत्रण करता येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की लेखापरीक्षण झाल्यानंतर लेखापरीक्षकाने संस्थेच्या जे काही आर्थिक व्यवहार त्याला निदर्शनास आलेले आहेत तर त्याच्या संदर्भामध्ये काही सूचना करायच्या असतील तर त्या मार्गदर्शक सूचना करणे सुद्धा आवश्यक आहे. सर्वसाधारणपणे लेखापरीक्षणाचे दोन प्रकार आपल्याला अभ्यासता येतील की एक वैधानिक लेखापरीक्षण आणि दुसरं आहे अंतर्गत लेखापरीक्षण. आता वैधानिक लेखापरीक्षण जे आहे तर ते चार्टर्ड अकाउंटंट जे असतील CA तर त्यांच्याकडून आपण करून घेतो. दुसरी गोष्ट आहे अंतर्गत लेखापरीक्षण. तर आता आपल्या या समुदाय आधारित ज्या संस्था आहेत तर या समुदाय आधारित संस्थांचं आपण आपले जे काही समुदायातील लेखापरीक्षक आहेत, अंतर्गत लेखापरीक्षक आहेत तर त्यांच्या माध्यमातून करून घेणार आहे. तर लेखापरीक्षण कुठल्या कालावधीतील करायचं, तर जे आर्थिक वर्ष आपलं सुरू होतं तर ते 1 एप्रिलपासून सुरू होतं. कोणत्याही वर्षाच्या 1 एप्रिलपासून ते येणाऱ्या 31 मार्चपर्यंत हे आर्थिक वर्ष पकडलं जातं. तर या आर्थिक वर्षातलं आपल्याला लेखापरीक्षण करायचं आहे. तर आता सद्यस्थितीला आपण गट, ग्रामसंघ व प्रभाग संघ या तीनही संस्थांचं लेखापरीक्षण करणार आहोत. तर याच्यामध्ये जे आपले कम्युनिटी ऑडिटर आहेत, म्हणजे अंतर्गत लेखापरीक्षक आहेत, तर ते या सर्व संस्थांचं लेखापरीक्षण करतील. अंतर्गत लेखापरीक्षण करण्यासाठी समुदायामधील आपल्या काही ताईंना लेखापरीक्षणाचं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे अभियानाकडून आणि त्या ताई आता गटाचं, ग्रामसंघाचं आणि प्रभाग संघाचं लेखापरीक्षण करतील. तर हे लेखापरीक्षण कधी आणि कुठल्या कालावधीचं करायचं आहे? तर 1 एप्रिलपासून 31 मार्चपर्यंतचा हा आपला आर्थिक वर्षाचा कालावधी आहे. तर या प्रत्येक वर्षाचं आपल्याला ऑडिट करावं लागेल. त्याच्यामध्ये गटासंदर्भातला जर ऑडिटचा विचार केला तर गटाचं वैधानिक ऑडिट हे वर्षातून एक वेळेला केलं जाईल व अंतर्गत ऑडिट हेही वर्षातून एक वेळेला केलं जाईल. तर त्याच्यासाठी जे प्रशिक्षित ऑडिटर आहेत, जे आपले लेखापरीक्षक ताई आहेत, तर त्या हे ऑडिट करतील. दुसरी गोष्ट ग्रामसंघ. तर ग्रामसंघाचं प्रत्येक 6 महिन्याला हे अंतर्गत लेखापरीक्षण होईल व वर्षातून एकदा हे वैधानिक लेखापरीक्षण होईल. आणि त्याचबरोबर आपली तिसरी जी संस्था आहे प्रभाग संघ, तर प्रभाग संघाचं दर 3 महिन्याला अंतर्गत लेखापरीक्षण होईल आणि वर्षातून एक वेळेला वैधानिक लेखापरीक्षण होईल. तर अशा पद्धतीनं हा लेखापरीक्षणचा कालावधी आहे. गटासाठी वेगळा आहे, ग्रामसंघासाठी वेगळा आहे आणि प्रभाग संघासाठी वेगळा आहे. गटाचे वर्षातून एक वेळेला, ग्रामसंघाचे वर्षातून 2 वेळेला म्हणजेच प्रत्येक 6 महिन्याला व प्रभाग संघाचे प्रत्येक 3 महिन्याला म्हणजे वर्षातून 4 वेळेला अंतर्गत लेखापरीक्षण होणार आहे. अंतर्गत लेखापरीक्षण हे ठरवून दिलेल्या विहित कालावधीमध्ये झालं पाहिजे. त्याच्यासाठी अभियानानं जो आपल्याला फॉर्मॅट दिलेला आहे किंवा जे लेखापरीक्षणाचे प्रपत्र दिलेले आहेत तर त्या फॉर्मॅटमध्येच झालं पाहिजे. आणि लेखापरीक्षण करताना आपण लेखापरीक्षकानं मार्गदर्शकाच्या भूमिकेत असणं आवश्यक आहे. या ज्या काही आपल्या समुदाय आधारित संस्था आहेत तर यांना जो निधी दिलेला आहे तर या निधीचं व्यवस्थापन किंवा या निधीचा विनियोग योग्य प्रकारे अभियानानं, शासनानं ठरवून दिलेल्या निकषाप्रमाणे होत आहे का नाही, तर या सर्व गोष्टींची अचूकता तपासणे हे या लेखापरीक्षणा पाठीमागचे महत्त्वाचे, हा लेखापरीक्षणाच्या पाठीमागचा महत्त्वाचा हेतू आहे. अंतर्गत लेखापरीक्षण करताना लेखापरीक्षकानं जे त्या संस्थेचे म्हणजे गट असेल तर गटाचे, ग्रामसंघ असेल तर ग्रामसंघाचे किंवा प्रभाग संघ असेल तर प्रभाग संघाचे जे लेखे आहेत तर ते लेखे अद्ययावत आहेत की नाहीत हे तपासणं आवश्यक आहे. जर हे लेखे अद्ययावत नसतील तर लेखापरीक्षण सुरुवात करण्या अगोदरच त्या संबंधित संस्थेला ते लेखे पूर्ण करण्यासंदर्भात कल्पना देणं गरजेचं आहे. लेखापरीक्षणाचा दिनांक, वेळ, त्याच्यासाठी लागणाऱ्या सर्व लेख्यांची यादी जर आपण लेखी स्वरूपामध्ये संबंधित संस्थेला दिली तर लेखापरीक्षण व्यवस्थितरित्या पार पडू शकते व लेखापरीक्षण विहित नमुन्यामध्ये विहित वेळेमध्ये पूर्ण होण्यासाठी मदत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.